पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर लासलगाव, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती चेन्नई या ठिकाणचे बाजारभाव. आणि एक महत्त्वाची सूचना येते आहे बांगलादेशातील कांदा निर्याती संदर्भातील. बांगलादेशमध्ये कांदा निर्यात बंद झाली का, त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. 3030 रुपयापर्यंत जे मार्केट कुठं चालू आहे ते सुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला बेल आयकॉनमध्ये घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. स्क्रीन शकता बांगलादेशातील महत्त्वाची सूचना अत्यंत बघू शकता. अत्यंत बांगलादेशमध्ये कांदा निर्यात बंद झाली होती, परंतु त्या संदर्भातील पुन्हा एकदा सूचना येते आहे. बांगलादेशातील अस्थिर परिस्थितीमुळे कालपासून कांदा आणि इतर निर्यात बंद झाली होती, परंतु रात्री उशिरा बांगलादेश बॉर्डर पुन्हा सुरू झाली असून कांदा निर्यात सुरळीत सुरू राहील. या संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने सूचना दिली आहे. त्यानंतर बाजार समिती लासलगाव श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव दिनांक 7 ऑगस्ट 2024 बुधवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 350 नगांची आवक आहे. उन्हाळा कांदा 350 नग आवक अंदाजे क्विंटलमध्ये 4500 क्विंटलची आवक दाखल झाली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 1400, जास्तीत जास्त 3030, सरासरी 2900 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. जास्तीत दरामध्ये आज सुधारणा आहे आणि सरासरी दरात सुद्धा सुधारणा आहे. कालच्या तुलनेने कमीत कमी दरामध्ये सुद्धा थोडी चढ उतार मार्केट यार्डामध्ये होताना दिसत आहे. लासलगाव बाजार समितीची ही लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील 7 ऑगस्ट 2024 रोजीपर्यंत रोजीचे तुम्ही आतापर्यंतची बघत आहात. त्यानंतर बाजार समिती चेन्नई या ठिकाणी 7 ऑगस्ट 2024 रोजी या ठिकाणी सुपर एक सुपर कॉल कांदा 1700 ते 1750 हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव आहे. या ठिकाणी 3400 ते 3500 रुपयापर्यंतचे क्विंटलप्रमाणे जर बघितले हे बाजारभाव चालू आहे. आंध्र प्रदेशच्या नवीन 3 गाड्याचे मालाला भाव 1200 ते 1500 म्हणजे एकंदरीत या ठिकाणी 2400 ते या ठिकाणी 3000 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर गोल्टा गोल्टी मीडियम तुम्ही हे अर्धा क्विंटल प्रमाणचे बाजार क्विंटलप्रमाणे बघू शकता. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्री रपाजावळ सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी 125 कांदा गाड्यांची आवक झाली आहे. धन्यवाद मित्रांनो, यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट बघणार आहोत. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. जय महाराष्ट्र. भेटूया आपण तोपर्यंत जय महाराष्ट्र सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया आपण. धन्यवाद. सबस्क्राईब करा.